राहुरी पोलीस पथकाने काल मध्यरात्री शहर हद्दीत धडाकेबाज कारवाई केली. दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तीन आरोपींना पोलीस पथकाने सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आला. अहिल्यानगर येथून तीन इसम बनावट नोटा घेऊन मोटारसायकलवर राहुरीकडे येत आहेत अशी गुप्त खबर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना अठ्ठावीस जून रोजी रात्री अकरा वाजे दरम्यान मिळाली. तेव्हा संजय ठेंगे यांनी ताबडतोब एक पोलीस पथक बरोबर घेऊन राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर गाडगे महाराज आश्रमशाळा परिसरात सापळा लावला. काही वेळाने तेथे एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस क्रमांकाच्या मोटारसायकलवर तीन इसम आले. तेव्हा पोलीस पथकाने त्यांना जागेवरच झडप घालून पकडले. पथकाने त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलास वाणी यांनी घटनास्थळी सदर नोटा बनावट असल्याची खात्री केली. त्यानंतर पथकाने मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड केले. हवालदार सूरज गायकवाड यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वय वर्षे तेहतीस, राहणार अर्जुननगर, करमाळा, सोलापूर, तसेच राजेंद्र कोंडीबा चौघुले, वय वर्षे बेचाळीस, तात्या विश्वनाथ हजारे, वय वर्षे चाळीस, दोघे राहणार पाटेगाव कर्जत, अहिल्यानगर या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी दोनशे व पाचशेच्या बनावट नोटा राहुरी शहरात कोणाला देण्यासाठी आले होते, त्यांनी नोटा कोठून आणल्या, यामध्ये आणखी कोण कोण सामील आहे याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढोकणे, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकाने केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.